चला मग रात्रीच्या जेवणाचा बेत होता आज varanfal म्हणजेच chakolya. आणि अहिराणी भाषेत म्हणायचं म्हटलं तर खानदेशात आम्ही याला म्हणतो चिखल्या किंवा वरण चिखल्या. त्यासाठी मी घेतलं एक वाटी तूर डाळ, त्याला छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकरला दोन ते तीन शिट्टी देऊन छान अशी शिजवून घेतलेली आहे. डाळी टाक डाळ टाकताना आपण पाणीला सोबतीला थोडं हळद टाकायचं, याच्याने डाळीला कलर छान येतो. त्यानंतर एका भांड्यात घेतलं एक वाटी पीठ. मला जास्त नाही बनवायची होती, दोन लोकांच्या हिशोबाने हे प्रमाण बरोबर आहे. एक वाटी पीठ, त्यात थोडेसे चवीनुसार नमक आणि मी ओवा टाकते, कारण याच्याने टेस्ट खूप छान लागतो चकोल्यांचा. तर त्यानंतर छान असं भिजून घेतलं, त्याला तेल लावून थोडंसं मस्त असं रेस्ट करायला ठेवलं. तोपर्यंत फोडणीला घेतलं. चला फोडणीसाठी तयार केलेलं साहित्य होतं, त्यात एक मोठा कांदा आणि टोमॅटो होता. जास्त काही लागत नाही फोडणीला, एवढ्या दोन वस्तू लागतात. दोन पळी तेल घेतलं, थोडंसं मोहरी टाकली. मोहरी तडतडायला लागले की लगेच जिरं घालायचं आहे. जिऱ्याला सोबतीला लगेचच आपल्याला लसूण घालायचं आहे. दोन ते तीन हिरवी मिरची छान अशी चिरून घेतलेली, किंवा तुम्ही ओबडधोबड लाल मिरची देखील घालू शकता. त्यानंतर मस्त असं एक कांदा घेतलेला होता, छान त्याला परतून घेतला. थोडीशी शेंगदाणे घेतले दोन तीन, याच्याने चव खूप छान लागते. शेंगदाणे अधूनमधून खायला जिभेवर मस्त लागतात. त्यानंतर त्या सोबतीला घातला टमाटा. टमाटा थोडा हलका होऊ दिला. लगेचच त्या सोबतीला थोडं आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर टमाटे थोडेसे गळून जातात आणि मग आपल्याला जे वरण आपण शिजवून घेतलेलं होतं ते घालून छान अशी फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं हे डाळफळीचं वरण तयारच आहे. तर आपल्याला आता chakolya बनवायला घ्यायचे होते. तर त्यासाठी मी एक छोटासा असा गोळा तोडला आणि त्याला छान लाटून घेतलं. तेल लावून लाटायचं आहे, पीठ नाही. तर तेल लावून मी लाटून घेतला व्यवस्थित आणि छान त्याच्याशी मस्त छोटे छोटे काप केले किंवा छोटे छोटे भाग करून त्याला आपल्याला त्या वरणामध्ये सोडायचं आहे. आणि अशी ही झटपट रात्रीच्या जेवणासाठी अगदी सरळ सोपी अशी रेसिपी आहे. जर काही नसेल घरात भाजीला आणि काही सुचत नसेल तर लगेच पाच मिनटात बनवून तयार होते. छान असे सगळे एक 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 करून, जास्त जाड नाही, बारीकच लाटायचं म्हणजे जेणेकरून लवकर शिजतं. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागतं शिजायला, पण अगदी छान लागतं. कोथिंबीर टाका आणि खा, गरमागरम खाऊन पहा किती सुंदर लागेल. चला मग अशाच नवनवीन वे रेसिपींसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. बाय.